नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हसास, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या शाळेमध्ये आम्ही दिवाळीनंतर आता विद्यार्थी छान फ्रेश मूडमध्ये आलेले आहेत आणि नवीन प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे. विद्यार्थ्यांना आपल्या समृद्ध महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा म्हणजे आपल्या शिवरायांचे गड किल्ले यांची जवळून व्यवस्थित ओळख व्हावी आणि त्यांच्या कृतींना चालना मिळावी, सृजनशीलतेला चालना मिळावी म्हणून आम्ही गड किल्ले बनवणे हा उपक्रम हाती घेतलेला आहे. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी तुम्हाला मागे दिसत असेल किल्ला बनवताना दिसत आहेत. तर पहिला किल्ला आपण हाती घेतलेला आहे शिवनेरी किल्ला. तर मी उपशिक्षिका प्राजक्ता तुषार जळतकर, त्यासोबतच सहशिक्षक आहेत श्री महेश अशोक रोकडे सर, श्री शिवाजी सर्जेराव बोरसे सर. तर या ठिकाणी पहिल्या किल्ल्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. आपण बघू शकता, सर्वप्रथम आम्ही बेसला खाली पुठ्ठा घेतलेला आहे, त्याच्यावरती पांढरं कार्डशीट पेपर लावून घेतलाय. त्यानंतर पेन्सिलने पहिले आम्ही पूर्ण आउटलाईन केलेली आहे. त्यानंतर आपल्याला दिसेल इथे की जे आपले रिकामे खोके आहेत ते या ठिकाणी आम्ही चिपकवलेले आहेत आणि वरतून आपल्याला आता ओबडधोबड दगडांचा आकार दिसायला पाहिजे म्हणून कागदाचे बोळे त्या ठिकाणी आम्ही चिटकवत आहोत. किल्ला हा हलका बनवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही की जेणेकरून आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेता येईल आणि तो आपल्याला वर्षानुवर्ष जतन करता येईल, म्हणून या पद्धतीचा सोपा आणि हलका किल्ला आम्ही बनवत आहोत. आज या ठिकाणी आपण कागदाचे गोळे लावून जो मूळ आकार आहे डोंगराचा तो या ठिकाणी तयार केलेला आहे. यानंतर टेक्स्चर व्यवस्थित येण्यासाठी फेविकॉलचं पाणी करून आपण कागदाला लावलेलं आहे आणि हे कागद शेपनुसार आपण जसा आपल्याला डोंगराला आकार द्यायचा आहे त्यानुसार आपण त्याच्यावरती चिटकवणार आहोत. ज्या प्रमाणात आपल्याला रस्ते दाखवायचे आहेत, इतर गोष्टी दाखवायच्या आहेत, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी फेविकॉल लावलेलं पाणी या आपण पाणी लावून कागद चिटकवत आहोत.
एवढं घट नको लावू.
हा, थोडं पुढे गेलं.
दाब. याद्वारे विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला आणि कृतिशीलतेला चांगल्या प्रकारे वाव मिळतो आणि विद्यार्थ्यांना किल्ल्यांची चांगल्या प्रकारे माहिती होते. या ठिकाणी आपण कागदाने पूर्ण जो गड आहे तो कव्हर केलेला आहे. यानंतर दगडांच्या टेक्स्चरसाठी आपण या ठिकाणी टिश्यू पेपर फेविकॉलने लावत आहोत. संपूर्ण जो गड आहे त्याच्यावरती आपण टिश्यू पेपरने पूर्ण कव्हर करून घेणार आहोत. त्यानंतर ह्याला आपल्याला वाळण्यासाठी एक एक दोन दिवस आपल्याला रेस्ट करू द्यावा लागणार आहे. बघा, या ठिकाणी टिश्यू पेपरने चांगलं टेक्स्चर येणार आहे आणि त्यावर कलर केल्यानंतर जो दगडांचा जो आकार असतो किंवा ओबडधोबडपणा असतो तो या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसणार आहे.
टीचर आधी लाव थोडस.
गडावरील पाण्याची टाकी, त्यानंतर या ठिकाणी गडाच्या पायऱ्या दाखवलेल्या आहेत. गडाचे दरवाजे, हे शिवाई देवीचं मंदिर आहे. त्यानंतर या ठिकाणी बदामी पाण्याचे टाके आहे आणि इथे कडेलोट टोक आहे. जेव्हा गुन्हेगारांना शिक्षा व्हायची, कोणी अपराध केला तर या कड्यावरनं खाली लोटून दिलं जायचं. अशी शिक्षा या किल्ल्यावरती केली जायची. अशा प्रकारे किल्ल्याचं काम आपलं थोडं पूर्णत्वाकडे आलेलं आहे. या ठिकाणी मस्जिदचा आकार तयार केलेला आहे. या किल्ल्यावर मस्जिद देखील होती. त्यानंतर या ठिकाणी शिवजन्मस्थान आहे. शिवरायांचा जन्म ज्या इमारतीमध्ये झाला ती ही इमारत आहे. आणि त्यानंतर ही जी इमारत आहे तर हे शिवकुंज स्मारक जिजामाता आणि बाल शिवाजी यांच्या या ठिकाणी मूर्ती आहे. तर हे काम हे आपण पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी लावणार आहोत.
नमस्कार बालमित्रांनो, तर आज फायनली आपला शिवनेरी किल्ला तयार झालेला आहे. हा किल्ला तयार करण्यासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर, त्यानंतर उपशिक्षक Shri Rokade sir, Shri Borse sir, Shri Paliwal sir आणि मी सौ जळतकर मॅडम, आम्ही आमच्या या बालचमूला मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या या बालचमूचं नाव आहे शिवनेरी गड. तर या गटातले आमचे बाल कलाकार आहेत.
खुशबू प्रकाश राठोड, इयत्ता चौथी. ज्योती शरद पाटील, इयत्ता दुसरी. विद्या अमित सुरतकर. सोनल सुखराम, इयत्ता चौथी. रिया ईश्वर गोसावी, इयत्ता चौथी.
चला तर बघूया आपण सुंदर किल्ल्याची प्रतिकृती. बघा, या ठिकाणी अतिशय सुंदर असा किल्ला खूप मेहनतीने आमच्या या बालचमूने तयार केलेला आहे. या ठिकाणी जुन्नरकडनं रस्ता येतो. जुन्नरकडून चार किलोमीटर वरती असलेला अतिशय सुंदर आणि भव्य असा हा शिवनेरी किल्ला आहे. या ठिकाणाहून आल्यानंतर बघा, पायऱ्या चढल्यानंतर मार्ग सुरू होतो. या ठिकाणी पहिला दरवाजा आहे महादरवाजा. महादरवाजानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर दोन नंबरचा दरवाजा आहे गणेश दरवाजा. त्यानंतर तीन नंबरचा आहे पीराचा दरवाजा. त्यानंतर थोडंसं वरती चढल्यानंतर या ठिकाणी पुढचा दरवाजा लागतो हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजातून पुढे गेल्यानंतर दोन वाटा आपल्याला दिसत आहेत. उजव्या बाजूला जो दरवाजा आहे त्याचं नाव आहे शिवाई देवी दरवाजा. या ठिकाणी शिवाई देवीचं मंदिर आहे. त्यानंतर डाव्या बाजूने जो रस्ता वरती जातो तिथे आपल्याला लागतोय मेळणा दरवाजा. मेळणा दरवाजातून वरती गेल्यानंतर जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते आहे कुलूप दरवाजा. या दरवाजातून पुढे गेल्यानंतर समोरच आपल्याला दिसते शिवकुंज स्मारक. या ठिकाणी जिजामाता आणि बाल शिवबा यांची मूर्तीची स्थापना या ठिकाणी केली गेलेली आहे. बघा, अतिशय सुंदर असं हे स्मारक बनवलेलं आहे. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला मस्जिद दिसते आहे. शिवरायांच्या आधीच्या काळामध्ये जे राजे होऊन गेले त्यांनी ही मस्जिद बांधलेली आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर डाव्या हाताला या ठिकाणी दिसतोय आपल्याला अंबरखाना. अंबरखाना म्हणजे त्या काळी धान्याचं कोठार ज्या ठिकाणी होतं तो हा अंबरखाना आहे.
तिथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे टाके दिसत आहेत, यमुना टाके आणि गंगा टाके. गडावरील लोकांना पाणी पिण्यासाठी ह्या टाक्यांची निर्मिती केली गेलेली होती. यानंतर या ठिकाणी सुंदर असे झाडं आणि फुलं सुद्धा आपल्याला दिसत आहेत. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष दिसत आहे. त्यावेळेला राहण्यासाठी या ठिकाणी खोल्या होत्या, त्या आता नामशेष झालेल्या आहेत. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर असं ठिकाण ज्या ठिकाणी महाप्रतापी सूर्याचा जन्म झाला एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी, ते हे ठिकाण म्हणजे शिवजन्मस्थान ही दोन मजली इमारत या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. त्यानंतर या ठिकाणी शिवबांची मूर्ती आपण बघत आहोत. तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बदामी तलाव दिसतोय. या तलावातल्या पाण्याचा सुद्धा म्हणजे वापर करण्यासाठी या ठिकाणी हा तलाव बांधण्यात आलेला होता. त्याच्या आकारावरून बदामी तलाव असं याला नाव दिलेलं आहे. त्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे टोक दिसतंय, तर याचं नाव आहे कडेलोट टोक. जेव्हा एखाद्याने काही अपराध केला तेव्हा त्याला शिक्षा म्हणून या कडेलोट टोकावरनं खाली ढकलून दिलं जायचं. अशी कठोर शिक्षा त्यावेळेला दिली जायची. या ठिकाणी आपल्याला तोफ सुद्धा दिसत आहे. संपूर्ण किल्ला हा तटबंदीने बंदिस्त केलेला आहे. अतिशय सुंदर अशी तटबंदी. त्यानंतर या ठिकाणी काही ठिकाणी झाडं आणि फुलं आहेत. अशा पद्धतीने हा सुंदर किल्ला या ठिकाणी तयार झालेला आहे. किल्ल्यावर गेल्यानंतर मुख्य महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या किल्ल्याची नासधूस करू नये, किल्ल्यावरती कचरा करू नये, तिथल्या वास्तूंची खराबी करू नये म्हणून किल्ल्यांवरती सूचना फलक लावलेले असतात. ते जरी नसले तरी पण आपण आपल्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने सूचना द्यायच्या आहे की आपण ज्या वेळेला एखाद्या ऐतिहासिक वास्तूला किंवा किल्ल्यांना भेट देतो त्यावेळेला आपण त्या वास्तूंचं जतन केलं पाहिजे, कचरा केला नाही पाहिजे, तिथल्या वस्तूंची नासधूस केली नाही पाहिजे. तर असा हा सुंदर शिवनेरी किल्ला या ठिकाणी तयार झालेला आहे. आपणही आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्या मुलांना हा व्हिडिओ दाखवावा आणि त्यांना सुद्धा अशा पद्धतीने प्रकल्प करण्याची, आपले किल्ले बनवण्याची प्रेरणा मुलांना द्यावी, जेणेकरून मुलांना आपला समृद्ध ऐतिहासिक वारसा जो आहे शिवरायांचे किल्ले हे मुलांच्या लक्षात येतील. ज्या वेळेला आपण पुस्तकातून अभ्यास करतो त्यापेक्षाही जेव्हा मुलं स्वतः प्रत्यक्ष कृती करून जेव्हा किल्ला तयार करतात तेव्हा त्यांना या गोष्टी अधिक चांगल्या रीतीने आपल्याला सांगता येतात. म्हणून अशा पद्धतीचे प्रकल्प आपणही तयार करून घ्यावेत आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना दाखवा आणि या आपल्या ऐतिहासिक गोष्टींचा प्रसार तुम्ही सगळ्यांनी करावा अशी विनंती.